मुंबईला रॅली नेल्यापासूनचा षडयंत्र रचणं, ट्रॅप रचणं, कालचा प्रयोग काय गरज होती करायची? आम्ही का मुंबईला चाललो होतो का आधी? आधी नाही, तुम्ही तारीख बदलली गृहमंत्र्यानं कोर्टाची आमची तेरा मार्च होती, अलीकडे घेतली. दुसरं सांगतो, माननीय न्यायालयाने सांगितलं शांततेत आंदोलन करा, तुम्हाला अधिकार आहे. रस्ता रोको शांततेत झाले, गुन्हे का दाखल केले? तिसरी गोष्ट, दहा टक्के घ्या म्हणून माझ्यावर दडपण का आणताय? मराठ्यांची मागणी ओबीसी आरक्षण, यांना वाटतं बिल आणि बदलल आणि मराठ्यांचं घात करील, हे आरक्षण टिकणार नाहीये. आत्ताच लोक कोर्टात गेले, माझ्या मराठ्यांच्या पोराचं वाटोळ होईल, त्यामुळे मला सगळ्या सोयऱ्यांचाच पाहिजे. मी आता ते शंभर तुम्हाला करणार आहेत, कारण मी शेतकऱ्याचं पोरग आहे, मायबाप आहे, सरकार म्हणजे मायबाप. मी शेतकऱ्याचं पोरग आहे, गोरगरीब कष्टकऱ्या मराठ्यांचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून लढतोय. माझ्यासाठी यासाठी असते, माझ्यासाठी विधान भवनात अधिवेशनात मागणी असते का अटक करा, याच्यावर गुन्हे दाखल करा? काय केलं असं? हे तुमच्या त्याला बोलायला पाहिजे. तुम्ही तुम्ही माझ्यावर गुन्हे दाखल करणार का? मराठी सुद्धा तुमच्यावर गुन्हे दाखल करणार. तुम्ही आम्ही सहा महिन्यापासून तुम्ही आम्हाला फसवलंय म्हणून. मराठी फक्त आता शांत चित्ताने बघतायत, मराठी घाबरलेले नाहीत आणि खचणार बी नाहीत. लक्षात ठेवा, तुम्ही हे बघतायत माझं तुम्ही काय काय करायला लागलात. आणि मराठ्यांना माझ्या बघा पाच सात दिवस यांची.
दहा टक्के आरक्षणाची अंमलबजावणी आजपासून सरकारने सुरू केलेली आहे आणि त्याचबरोबर राज्यामध्ये अकरा हजार शिक्षक भरती सुद्धा सरकारने केलेली आहे. तर तुम्ही म्हटला होता की आरक्षण भेटल्याशिवाय नोकर भरती करायची नाही, त्यांनी आरक्षण दिलं, त्यानंतर नोकर भरती सुरू केलेली आहे. त्या नोकर भरतीचा सुद्धा आता मराठा समाजाला फायदा होणार आहे.
मी सांगतानाच सांगितलंय, पहिल्यांदा मी सांगत होतो, आज नाही ते नाकारलेलं नाही आम्ही, ते बी ह्याच आंदोलनाने दिलेलं आरक्षण, पण ते टिकणार हे का आम्ही पहिल्यापासून विचारतोय त्यांना. ते ओपन कोर्टात त्याची हिअरिंग होणार आहे का? इंजिनिअरिंगला शिक्षणाची मागे सडायला तयार आहे त्याच्यात.